मी महेश पाटील, राहणार जिल्हा सांगली, तालुका जत. आम्ही पोल्ट्री फार्म मध्ये गावरान कुक्कुटपालन कसं करायचं ह्याच्या ट्रेनिंगसाठी इथे आलेलो. आर्यनकडून फार चांगली उत्तम माहिती मिळाली. पूर्ण शेड, कंपाऊंड, खाद्य, वॅक्सिनेशन पासून सगळं काही आणि एक्स्ट्रा सेक्युरिटीसाठी काय काय करावं लागतं, ब्रूडिंग कशी करायची, फायदा काय काय होतो, प्रॉफिटेबिलिटी कशी होते, सगळं काही व्यवस्थित माहिती पडलं. आणि auxiliary businesses, azolla farming, BSF farming वगैरे कसं करायचं, सगळं माहिती एकदम डिटेलमध्ये आर्यननी व्यवस्थित सांगितलं आणि very kind and hospitable person. Thanks.
मी इम्रान शेख, राहणार ओझर. Mandakini Agro Farm इथे आज ट्रेनिंग होती. त्या ट्रेनिंगनिमित्त आम्ही इथे आलो आहोत आणि त्या ट्रेनिंगमध्ये ट्रेनिंग घेत असताना आपले Aryan Tejale सर यांनी भरपूर छान प्रकारे आम्हाला ट्रेनिंग दिलेली आहे आणि जे काही आमचे प्रश्न होते त्याचे उत्तरं देखील आम्हाला बऱ्यापैकी मिळाले आहेत. म्हणजे जेणेकरून आम्हाला आता ही खात्री झाली आहे की जर आम्ही बिझनेसची सुरुवात करतो आहे तर काय काय त्याला काळजी घ्यायला पाहिजे, कशा प्रकारे आपण पुढे ग्रो करायला पाहिजे बिझनेस, काय करायला पाहिजे ग्रो करण्यासाठी. आणि या सर्व झाल्यानंतर, ट्रेनिंग झाल्यानंतर त्याच्या सरांनी हेही सांगितलं की जर काही अडचण आली तर ते मदत करणार कधी पण. <coughs> Thanks.
नमस्कार, मी अविनाश थोरे, राहणार नाशिक. मला मुळातच आवड होती लहानपणापासून, पण नंतर Aryan Tejale यांचे मी यूट्यूबवर व्हिडिओ पाहिले आणि मग मला त्याच्यामध्ये मी प्रत्यक्ष मागे येऊन भेटसुद्धा दिली त्यांच्या फार्म. आणि नंतर मग त्यांना म्हटलं की आम्हाला ट्रेनिंग सेशन वगैरे, तर ते म्हणे हो आपण ट्रेनिंग घेतोच. तर आज निश्चितपणे मी अनेक यूट्यूबचे व्हिडिओ पाहून आलेलो आहे, पण तुम्हाला असं वाटायचं की ट्रेनिंगची गरज खरंच आहे का? पण मग नंतर मी जेव्हा म्हटलं की नाही, ट्रेनिंग आर्यन घेतोच आहे, त्याला एवढा अनुभव, तर आपण नक्कीच त्या ट्रेनिंगचा लाभ घेऊया. आणि आज मुळात मी जेव्हापासून सकाळपासून आलो आणि ज्या काही आर्यनकडून ज्या काही गोष्टी शिकायला मिळाल्या ट्रेनिंगच्या माध्यमातून, तर त्यात अशा नवीन नवीन गोष्टी ज्यांची मी कल्पनाही केली नाही. वॅक्सिनेशनपासून अगदी तुम्ही जर शेड बनवत असाल किंवा वॉल कंपाऊंड कसं करायचं, किंवा मग त्यांनी फार्मिंग करताना काय काय खाद्य संस्कृती किंवा काय कसं खर्च कमी कसा करायचा, ब्रूडिंग कसं करायचं, पिल्लं कशी तयार करायची, या संपूर्ण माहिती अतिशय योग्य वेळेत मिळाली. ट्रेनिंगचं मध्ये त्यांच्या फार्म हाऊसवर इतकं सुंदर वातावरण आहे, जेवणाची सुंदर जेवण मिळालेलं आहे, त्याच्याबद्दल त्यांच्या आईचे मी खरं आभार व्यक्त करतो. त्यांचे वडीलही भेटले तेजाळे साहेब, त्याचा भाऊ मिळाला. हे सगळे कुटुंब पूर्णपणे समर्पित, आर्यन पूर्ण समर्पित आहे आणि त्याच्या फार्म हाऊसला मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि तो पुढे नक्कीच यशस्वी उद्योजक होईल या क्षेत्रामध्ये. आणि मला हे जे त्यांनी आज काही ज्ञान दिलं त्याच्याबद्दल मी त्याचा खूप खूप ऋणी राहील, एवढंच दोन शब्द बोलतो.
मी भाऊसाहेब श्रावण दुंडे, नाशिक इथून आलो आहे, कोणार्क नगरमधून. मला या क्षेत्राची आवड होती, पण फार दिवसापासून मला मूळ पाया हे काही भेटत नव्हतं. पण मी आर्यन सरांच्या संपर्कात आल्यामुळे मग ते म्हणे तुम्हाला 21 तारखेला इथे ट्रेनिंगला यावं लागेल. मग मी ट्रेनिंगला आलो. अतिशय छान ट्रेनिंग देऊन पूर्णपणे त्यांनी माहिती दिलेली आहे. तसंच इथून पुढे या क्षेत्रात जर कोणाला उतरायचं असेल तर त्यांनी पहिलं आर्यन सरांशी संपर्क साधून मग पुढील प्रश्नाची सर्व माहिती आपल्याला मिळेल. जेणेकरून ह्या क्षेत्रामध्ये असं वाटत होतं का गावरान कोंबडी नुसती घ्यायची आणि पालन करायची, असं काही नाही आहे. त्याच्यात खूप मेहनत आहे, खूप त्याच्यामध्ये अत्यंत खोल दडलेली माहिती आहे. ती माहिती जाणून घेतल्याशिवाय पर्याय नाही आहे. हा धंदा म्हणतो तेवढा सोपा नव्हे नाही आहे, पण त्यांनी एवढ्या कमी वयामध्ये अत्यंत त्यांच्या बुद्धीच्या याला चालना देऊन त्यांनी खूप कमी वयामध्ये एवढं केलं आहे. त्याबद्दल मी माझ्या परिवाराच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो. अशीच पुढे सेवा आमच्याशी त्यांनी करीत राहो, हीच त्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज आपण Mandakini Agro इथे आहोत. इथे सेमिनार होतं, तिथं आम्ही अटेंड केलेलं आहे. तिथं सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने आपण कुक्कुटपालन करू शकतो, त्याविषयी आपण भरपूर काही बोललो, भरपूर काही घेतलं आणि त्याच्यात A to Z माहिती घेतली मी. त्याच्यात माहिती घेणं गरजेचं आहे, कारण की कुक्कुटपालन हे सहजपणे करू शकत नाही. आणि तेजाळे सरांनी यांनी खूप चांगली माहिती दिली, त्याबद्दल खूप खूप अभिनंदन.
माझं नाव मनीषा पाटील, मी नाशिकवरून आली आहे Mandakini Agro Farm हाऊसच्या ट्रेनिंगसाठी. इथं आल्यानंतर आर्यन सरांनी आम्हाला सगळ्या बारकावे समजावून सांगितलं की एक पोल्ट्री फार्मसाठी काय गरजेचं असतं, ती सगळी माहिती त्यांनी आम्हाला योग्य प्रकारे दिली. धन्यवाद.